पाणी जायला नको ना दादा,
पाणी झालं नको.
एका जागेवर.
तो कोकणात होता आणि दोन जर हात टाकले ना तर ट्रॉली.
हा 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 जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपण आलोय नदीवरती मासे पकडायला. तर आता पाऊस चालू झालाय आणि लास्टचा सीझन आहे मित्रांनो. जेव्हा नदीला पूर येईल ना तेव्हा आपल्याला जी मळे असते त्या मळईने मासे भेटणार नाही. तर आपल्यासोबत दादा आहेत, आज दादांसोबत आलोय आज मासे पकडायला. तर दादा आपल्याला सांगणार आहेत की मळईने कसे मासे पकडायचे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. हो का मित्रांनो, ही आपली मळई. हे आता आतमध्ये जायची माशी जागा आहे का बाहेर काढायची?
नाही नाही, आतमध्ये जाण्याची बाहेर जा- काढायची वेगळी.
हे आतमध्ये जाण्याची, हे बघा, हे आतमध्ये जाण्याची जागा आहे. खूपच वेगळी असते मित्रांनो, सेम बोक्सी टाईप असते. हे मेसांच्या काट्यांपासून विणलेले आहे. हो काही आतमध्ये आट्यांसारखं आहे ना, बाहेर मासे नको निघायला म्हणून. आणि हो का इथून मासे बाहेर काढायला ना, हे मासे बाहेर.
तिथून मासे बाहेर काढायला बांधून गेला
हा का, जे मासे काढा मासे बाहेर काढायची जागा आहे ना मित्रांनो, ते आपल्याला पॅक करायची, जेणे की मासे बाहेर निघून जायला नको म्हणून.
जायला नको म्हणून
हे असं आपलं फडकं बांधायचे त्याला,
कापड बांधायचं म्हणावा थोडक्यात.
कापड. इथं आपला काम होणार आहे मित्रांनो. इथं आपण जागा बनवू. रवी जागा बनवू लागेल ना दादाला.
तुम्हीच बनवलेली आहे ना?
हा, मीच बनवले.
हा का मित्रांनो, इथून आहे ना हे दगड आहेत, या दगडांमधून जबरदस्त मासे आहेत. आणि आपण इथं जागा बनवल्यावरती मासेवरती चढतील लगेच. आणि का इथं पण दादा कोणतरी मांडलेली वाटतं का नाही, तोच मांडलेली वय?
मीच. हा, ही जागा मीच केली.
हा का, हो का, ही दादानीच बनवलेली जागा आहे. आता बरेच दिवस दादा मांडली असेल तुम्ही ना.
हा, बरेच दिवस नाही मारली ना.
हा, अशी जागा बनवायची. रवी दगड दे दादाला, दगड आणला.
हा का पाण्याचा लोट बघा मित्रांनो किती वाढलाय तिथं. सगळं पाणी आपण तुंबल्यामुळे पाण्याचा लोट बघा किती जबरदस्त आहे तिथं. असा आपल्याला पाण्याचा प्रवाह एका जागेवरून करायचा आणि तिथं आपल्याला मळे मांडायचे, जशी वरती आपण बनवलेली. पण जास्त वरतील्या बाजूला जास्त जागा नाही बनवायला लागली का ना दादा?
हा. इकडे कमी जास्त लागत
हा का पाण्याचा प्रवाह बघा कसा जबरदस्त केले. आणि ही आपली मळे, हा का मळे मस्तपैकी मांडू आपण.
आहे ना असं
हा त्याच्यात मासा आहेत.
नाही खालून आखी उचके काय मग
हा, ते ना त्याच्यामुळं कुटाणा झालाय.
हा
पहिले आणली होती त्याशी त्या दिवशी आलो
जागा बनवायला लागत मागं ना,
थोडीशी
मागं दगडत काय.
दगड आहेत ना, तो दगड लागत नाही का?
तर आता हे मासे पकडायला पण मेहनत आहे का नाही?
हा, मग अरे कुठल्या कुठल्या कामाला नाही मी सांग आपण.
हम्म ते तर आहेच.
बस
हा एक पाण्याचा प्रवाह बरोबर झाला का नाही, अख्खा त्याच्यातून आलाय.
त्याच्या खालून या करायला लागत नाही तिथे पूर्ण ते खाली.
तर मित्रांनो फायनली आपली मळे लावून झाली आणि हो का पाण्याचा प्रवाह कसला जबरदस्त आहे मित्रांनो. आणि असे पाणी ना खाली येत असल्यावरती मित्रांनो माशांना असं वाटतंय की पूर आलाय आणि ते लगेच म्हणजे चढायला सुरुवात करतात वरती. हे का आपण अशी मळे मांडली. आणि आता मित्रांनो सगळीकडून वाळू लावून झाली आता आणि आपण आता इथं कॅमेरा लावणार आहे.
आपण लावलाय लांब का मासे.
खाली तिकडे मासे.
चला आपण बघू आता किती मासे गेलेत आपल्या मळईमध्ये मित्रांनो. तर बराच टाइम झाला तरी दादा, अर्धा एक तास झाला असेल ना आपल्या मळईमध्ये. बघू किती मासे गेलेत ते. ह्या मळे आता दादा काढायला लागलेत.
काहीच नाही.
त्याला काढायचा
हो का मित्रांनो, हे मागं बांधलेलं आपण ते कपडा बांधला होता ते आता सोडायचं आपल्याला. बघू आता किती मासे गेलेत ते.
तिकडे खाते खडकवते आम्ही सारखं मासं चालू.
नाही नाही, जसं जागा आहे जागे जाग्या हे चपली असती पडला असते, पडला असते, उलटी झाली.
अरे लय तर तिकडे
उलटी झाली, उलटी झाली. जबरदस्त मासेच बघा मित्रांनो. अजून त्याच्यातून काढायचेत ना दादा.
हम्म आहेत ना.
खालचा या निघालाय रे.
पिशवी टाका, पिशवी टाका.
रे ते निघाला रे.
त्या उलटा बिळातली बाजू उलटी झाली,
धांदळ झाली त्यांची, धांदळ.
माझ्या कुठे लक्षात आले बरोबर काढले म्हणून ते खाली गेले. पण त्याला जाऊ दे ना, पांगलं ते चांगलं झालं, त्याला शेवटी काढायला मस्त झालं.
हम्म.
हे महत्वाचं. हे इकडं सगळं
आपल्याला नाही येता येणार का तशी? ते फक्त वजरा नाही लावता ना.
वज्र
वत वत तिथंच वत.
नको नको
हा वत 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 वत.
खाली होतो बाळा, इकडून फडका लाव खालतो.
एवढं
हा वत. हा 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 जबरदस्त.
घे तुला व्हिडिओ साठीच मग त्या, दुसरा काय नाही.
हा रे जबरदस्त मासे गेले तर.
तरी आताच बांधलाय.
आताच मानलाय तरी एक तास झाला असेल ना दादा.
हा एक तास झाला.
एक तास, एक तास.
मग तू सांग बरं काय रे जटाव पडले ह्याची.
त्यामुळे मी त्या दादांच्या नादात लागत होता ना.
हा सोप्या धंदा या मा ह्या काम नाही करू,
उपशीतन बिपशीतन मास जमर ते काय साधे या ठोकटे.
त्याला दमात आहे माणूस.
मस्त मस्त.
तुला हिडीवसाठी ह्या तू चाललाय म्हणून म्हणता.
मित्रांनो बघा कसले जबरदस्त मासे भेटले.
रात्रीच लावून ठेवलं तर बरं झालं रात्री.
मग
रात्रीच लय मस्त राहते.
रात्रीचा मासा चढवतो.
नाही मासा रात्री.
चांगल्या जागी लावाय पाहिजे.
असं झालं तर काय.
तर मित्रांनो फायनली आपण मळे काढून त्यातले मासे काढून घेतलेत आणि जबरदस्त मासे गेले होते मित्रांनो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा, कारण का आपल्या यूट्यूबवरती मित्रांनो फर्स्ट टाइम मी असा व्हिडिओ बनवला आहे आणि खूपच युनिक पद्धत आहे मित्रांनो, खूपच वेगळी पद्धत आहे आणि फर्स्ट टाइम मी अशी पाहिली, मी अजूनपर्यंत पाहिली नव्हती. आणि चला मित्रांनो हा व्हिडिओ इथं सेंड करू आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.